त्यांनी आश्वस्त केला माननीय देवेंद्रजींनी की पुढच्या महिनाभराच्या आतमध्ये भोर मतदारसंघामध्ये 10,000 कार्यकर्त्याचा मेळावा माननीय मुख्यमंत्री साहेब स्वतः त्या ठिकाणी घेणार आहेत. स्वतः मुख्यमंत्री येणार आहेत भोर मतदारसंघात. आणि त्या ठिकाणी आपले जे बूथवरचे कार्यकर्ते आहेत, जे काँग्रेसमध्ये बूथवर काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन एक मोठा 10,000 कार्यकर्त्याचा कार्यक्रम या महिन्यामध्ये, 25,000 म्हणतो मी, म्हणलं कोहिनूर हिरा आहे, <laughs> 25,000 कार्यकर्त्याचा एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी भोरमध्ये या 15 दिवसामध्ये करू. त्यात माननीय मुख्यमंत्रीजी येतील, आम्ही सर्व येऊ. निश्चितपणे एक चांगला त्या कार्यक्रम होईल. खरं तर संग्रामनी जे वाक्य वापरलं ते महत्वाचं आहे. कुचंबना होते आहे. काँग्रेस पार्टी ही अशी पार्टी झाली आहे की ती विचार, ते आचार, ते तत्व सारे काँग्रेस पार्टीने सोडून दिले आहे.